नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही. नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही. जन्म घेतला रे एका माय पोटी, गेले माझ्या घरी मी झाली ताटातुटी. जन्म घेतला रे एका माय पोटी, गेले माझ्या घरी मी झाली ताटातुटी. बालपणाची आठवण विसरणार नाही, बालपणाची आठवण विसरणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही. नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही. मला वाटते रे दादा तू माझ्या घरी यावे, चटणी मीठ भाकर खाऊन या जावे. मला वाटते रे दादा तू माझ्या घरी यावे, चटणी मीठ भाकर खाऊन या जावे. धन दौलत तुझी मला लागणार नाही, धन दौलत तुझी मला लागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही. नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही.
पाहते रे वाट तुझी प्रत्येक सणाला, विचारते खुशाली येणाऱ्या जाणाऱ्याला. पाहते रे वाट तुझी प्रत्येक सणाला, विचारते खुशाली येणाऱ्या जाणाऱ्याला. निराशा सर्व होते तू का रे येत नाही, निराशा सर्व होते तू का रे येत नाही. दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही. नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, नको गर्व करू दादा श्रीमंती पायी. दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही. विसरू नको भाऊ तू सीमा बंधनाची, अतूट माया आहे परीक्षा चंदनाची. विसरू नको भाऊ तू सीमा बंधनाची, अतूट माया आहे परीक्षा चंदनाची. आतुरलेल्या मनाने वाटण्या हारून पाही, आतुरलेल्या मनाने वाटण्या हारून पाही. दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही. नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, नको गर्व करू दादा श्रीमंती पायी. दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही. संपला जिव्हाळा त्या माया माऊलीचा, लागला उन्हाळा आधार नाही सावलीचा. संपला जिव्हाळा त्या माया माऊलीचा, लागला उन्हाळा आधार नाही सावलीचा. साडी चोळी घेऊ नको भाऊराया काही, साडी चोळी घेऊ नको भाऊराया काही. दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही. नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही.